श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, स्वामी आज तुमच्यासाठी खूप मोठा चमत्कार घेऊन येणार आहेत. बाळा, आज काहीही झाले तरी स्वामींनी पाठवलेला आजचा सुंदर संदेश चुकूनही टाळू नकोस. बाळा, जो चमत्कार तुला हवा आहे तो चमत्कार होणार आहे. फक्त स्वामी सांगतात ते नीट ऐक आणि शांतपणे ऐकून घे. स्वामी म्हणतात, जर तू तुझं कर्म चांगलं ठेवलं आणि जीवन प्रामाणिकपणे निस्वार्थपणे जगलास तर एक दिवस असा येणार आहे की तुला सर्व काही मिळणार आहे आणि ते सुद्धा मिळणार आहे ज्याची तू अपेक्षा देखील केली नव्हतीस. आणि बाळा, तुला एवढं भरभरून मिळणार आहे की तुला पुन्हा माझ्याकडे मागण्यासाठी काहीच उरणार नाही. तू एक परिपूर्ण माणूस बनणार आहेस, यावर विश्वास ठेव आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब कर. आजचा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुला खूप काही साऱ्या आशीर्वादांची प्राप्ती आज होणार आहे. सहमत असल्यास होय स्वामी कमेंट कर. बाळा, स्वामींनी हे सुंदर जीवन आपल्याला दिले आहे. या सृष्टी निर्मात्याने आपलं जीवन पुढे सुखकर करण्यासाठी आपल्याला हा संदेश पाठवलेला आहे. जीवनात धन, दौलत, पैसा कमी असला तरी चालेल, परंतु जीवनात सुख, समृद्धी, आनंद, प्रेम हे सर्व काही असायलाच हवं. बाळा, एखाद्या माणसाकडे खूप सारा पैसा असला, धनदौलत असली, परंतु त्याला त्याचं ज्ञान नसेल की तो पैसा कुठे खर्च करावा किंवा त्या धनाचा कसा वापर करावा, तर बाळा लक्षात घे, तो माणूस एक अज्ञानी माणूस म्हणून ओळखला जाईल आणि तो जीवनात त्या पैशाचा, त्या धनदौलतीचा योग्य उपयोग, योग्य वापर करू शकत नाही. परंतु जर एखादा ज्ञानी व्यक्ती असेल, त्याच्याकडे थोडासा पुरेसा पैसा असेल, तर तो त्या पैशाचे योग्य नियोजन लावून जीवनात सुख, समृद्धी, आनंदी जीवन जगू शकतो. म्हणून बाळा, तुला ज्ञान देण्याची खूप गरज आहे. म्हणून हेच ज्ञान देण्यासाठी देव तुझ्याशी स्वतः बोलण्यासाठी आले आहेत. बाळा, देवाला प्रार्थना कर की हे परमेश्वरा, हे भगवंता, मला तुम्ही सांगताय त्याच प्रकारे जीवन जगायचं आहे. हे माझ्या गुरुदेवा, तुम्ही आहात म्हणून मी देखील निस्वार्थपणे जीवन जगणार आहे. कुठलीही काळजी न करता मी माझं जीवन जगणार आहे. हे परमेश्वरा, हे गुरुदेव दत्ता, आपण माझ्या पाठीशी कायम उभे राहावे अशी माझी इच्छा आहे. जरी मला या जीवनात कशाची कमी नसली तरी ती प्रत्येक कमी तुम्ही भरून काढणार आहात.
जी मला वाटत आहे. मला खात्री आहे मला निरोगी जीवन तुम्ही देणार आहात. जीवनात सुख, समृद्धी, आनंद मला प्रदान करणार आहात. मला एवढं ज्ञानी बनवा की मला प्रत्येक गोष्टीसाठी योग्य निर्णय घेता आला पाहिजे. मला आपल्या ज्ञानाची खूप गरज आहे. कृपया आपलं ज्ञान माझ्यापर्यंत नक्की पोचवा. हे परमेश्वरा, मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपया माझी एवढी प्रार्थना ऐकून घ्या. मला जीवनात जे हवं आहे ते मिळवण्यासाठी योग्य मार्ग दाखवा. मी अपरम अपार कष्ट करणार आहे. कृपया माझ्या प्रत्येक कष्टाला यश द्या. हे परमेश्वरा, हे भगवंता, तुम्ही जो मार्ग दाखवणार आहात तोच मार्ग माझ्यासाठी अंतिम असणार आहे. कृपया मला दर्शन द्या. कृपया आपल्या दर्शनाची मला ओढ लागली आहे. हे गुरुदेवा, तुम्ही आहात म्हणून मी देखील निस्वार्थपणे जीवन जगणार आहे. कुठलीही काळजी न करता मी माझं जीवन जगणार आहे. हे परमेश्वरा, हे गुरुदेव दत्ता, आपण माझ्या पाठीशी कायम उभे राहावे अशी माझी इच्छा आहे. माझे जीवन सुख समृद्धीने भरपूर बनवा. मला प्रत्येक गोष्टीसाठी योग्य निर्णय घेता आला पाहिजे. मला आपल्या ज्ञानाची खूप गरज आहे. कृपया आपले ज्ञान माझ्यापर्यंत नक्की पोचवा. हे परमेश्वरा, मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपया माझी एवढी प्रार्थना ऐकून घ्या. मला जीवनात जे हवंय ते मिळवण्यासाठी योग्य मार्ग दाखवा. मी अपरंपार कष्ट करणार आहे. कृपया माझ्या प्रत्येक कष्टाला यश द्या. हे परमेश्वरा, हे भगवंता, तुम्ही जो मार्ग दाखवणार आहात तोच मार्ग माझ्यासाठी अंतिम असणार आहे. कृपया मला दर्शन देऊन जा. कृपया आपल्या या दर्शनाची मला ओढ लागली आहे. आपण जे काही सांगितलं आहे ते सत्य आहे हे मला माहीत आहे. म्हणून मी आजपासून सत्याचा मार्ग निवडणार आहे. कृपया आजपर्यंत झालेल्या माझ्या प्रत्येक चुकीसाठी मी आपली प्रार्थना करत आहे. मी आपली माफी मागत आहे. मला क्षमा करा. मी इथून पुढे अजिबात चुकणार नाही. तुम्हीच माझे मायबाप आहात. तुम्हीच माझे गुरु आहात. तुम्हीच या सृष्टीचे मालक आहात. तुम्हीच सर्व काही करते धरते निर्माते आहात. आपल्याला माझ्या प्रत्येक गोष्टीबद्दल, माझ्या जीवनाबद्दल संपूर्ण माहिती आहे. कृपया माझ्या जीवनात जे योग्य आहे तेच करा. माझ्या जीवनात येणारी नकारात्मक वस्तू, नकारात्मक गोष्ट कृपया माझ्यापासून दूर करा.
मला तुम्ही दिलेल्या प्रत्येक आश्वासनाची खात्री आहे. मला तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींची योजना माहीत आहे. तुम्ही आहात, तुम्ही दिलासा देत आहात, म्हणून मी अजिबात दुःखी नाही. मी आजपर्यंत जीवन जगत आहे. तुम्हीच माझ्या जीवनाचे कर्ते धर्ते आहात, निर्माते आहात. कृपया मला आपले आशीर्वाद द्या, मला आपल्या चरणाशी घ्या. हे स्वामी राया, मी प्रार्थना आपल्यासाठी करत आहे. कृपया माझ्या प्रार्थनेला योग्य ते उत्तर द्या. तुम्ही माझ्यासाठी आजपर्यंत जे केले आहे आणि इथून पुढे देखील जे काही करणार आहात त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी आपले आभार मानत आहे. कृपया कमेंट बॉक्समध्ये स्वामी देवा टाईप करा. हे परमेश्वरा, हे भगवंता, माझ्या आयुष्यात माझे जे प्रयत्न आहेत ते असफल होऊ देऊ नका. माझ्या प्रत्येक प्रयत्नांना तुमची साथ असू द्या. माझ्या पाठीशी जेव्हा आपला हात खंबीरपणे असेल तेव्हा मी जीवनात कधीच कोणाला, कुठल्याही वाईट परिस्थितीला घाबरणार नाही किंवा डगमगणार नाही. म्हणून आपला आशीर्वाद, आपल्या मदतीचा हात सदैव कायम माझ्या डोक्यावर राहू द्या. हे स्वामी राया, हे भगवंता, आपल्याला विनंती करत आहे की माझ्यासोबतच माझ्या सर्व भक्त परिवाराचा देखील तुम्ही आधार बना, त्यांचे बल वाढवा. आपल्या चरणाशी जे आले आहेत त्या प्रत्येकाला आपल्या चरणाशी कृपया स्थान द्या. आणि स्वामी राया, माझे जीवन आहे तोपर्यंत मी तुम्हाला विसरणार नाही अशी ग्वाही मी तुम्हाला आज देत आहे. माझं जीवन जर तुम्हीच बनवलं आहे, तुम्हीच माझे कर्ते धरते आहात, तर मला तुम्हाला विसरण्याचा कुठलाही अधिकार नाही. मला तुमच्या योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. कृपया वेळोवेळी मला मार्ग दाखवत चला. तुम्ही सांगितलेला प्रत्येक मार्ग माझ्यासाठी खूप लाख मोलाचा आहे, म्हणून मी तुम्हाला गुरु मानले आहे. तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझे मायबाप आहात. परमेश्वरा, हे भगवंता, आज माझ्यासाठी असा काही मोठा चमत्कार मी आज आयुष्यात अनुभव करणार आहे. माझे आयुष्य प्रकाशाने भरून जाणार आहे. माझ्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, अशांतता संपून जाईल. कृपया मला मदत करा. माझ्या प्रत्येक आव्हानांची दखल घ्या. बाळांनो, अशीच प्रार्थना स्वामींकडे रोज करत चला. एक दिवस असा येणार आहे की देव तुमची प्रार्थना पूर्ण करण्यासाठी भाग पडणार आहे.
माणूस प्रयत्न करत राहतो त्यावेळेस तो सफल होतो, त्यावेळेस तो जीवनाचा मुख्य आनंद अनुभवतो. परंतु आपल्याकडे संयम कमी आहे. आपण एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळा प्रार्थना करतो आणि नंतर प्रार्थना करायचं बंद होतो. म्हणून बाळांनो, कृपया असं करू नका. एक ना एक दिवस आपल्या प्रार्थनेला यश मिळणार आहे. म्हणून देवाची प्रार्थना बंद करू नका. देवाची केलेली भक्ती, केलेली प्रार्थना, केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. थोडासा वेळ लागतो, परंतु सर्व काही योग्य होत असतं. म्हणून बाळांनो, देवाला अनुभवायला शिका. देव ज्या वेळेस आपल्या पाठीशी उभे असतात त्यावेळेस कुठलीही वाईट शक्ती आपल्या आसपास देखील फिरकत नाही. म्हणून आपण जेवढे ज्ञानी आहोत तेवढेच आपण ज्ञानी बनायला हवं. बाळांनो, आजचा हा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला होता. आजचा सुंदर संदेश तुमचे जीवन बदलणारा आहे. म्हणून जर तुमचा स्वामींवर संपूर्ण विश्वास असेल तर आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा संदेश लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांमध्ये शेअर करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.